कीर्तनाच्या माध्यमातून साधी लग्न करावी अशा स्वरूपाचं आवाहन करतात, उपदेशाचे डोस पाजतात आणि त्यांनीच अशा स्वरूपाचं एक जंगी अशा स्वरूपाचा कार्यक्रम केल्यामुळे टीका होते त्यांच्यावर. तुम्ही कसं बघताय?
ठीक आहे, आता शेवटी आमच्या कीर्तनकारांवर आणि आमच्या हिंदू समाजाच्या विविध लोकांवरच अशा पद्धतीचं जास्त तुम्ही लक्ष आणि काळजी ठेवू नका. शाही मोठे मोठे शाही लग्न पण होतात, झुंबर बिंबर लावून बिवून, हा मोठे मोठे तिकडे तिकडे पण जरा थोडं लक्ष वाढवा ना. सगळेच आमचे कीर्तनकार, आमच्या पूजा, आमचे देवी देवता ह्याच्यावर लक्ष कशाला? हा बाकी के कुठे काय बाकीच्या धर्मामध्ये काय एकदम एका कपड्यावर होतं की काय सगळं? थोडं हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून जे जे आमच्या जे काय कीर्तनकार आहेत त्याला कोणा त्या पद्धतीने काय ते चांगलंच प्रवचन आणि चांगलंच कीर्तन करतात. म्हणून मला वाटतं की तुम्ही सगळ्याच बाबतीमध्ये हिंदू समाजाकडे आणि आमच्या हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये बोलणाऱ्या लोकांना एवढं असं टार्गेट करू नये असा मताचा मी आहे. आणि तुमच्या तर नाशिकमध्ये तर कुंभमेळावा लवकर होतो आहे, एवढी मोठी तयारी मोठ्या प्रमाणामध्ये प्रशासन, आमचे आदरणीय गिरीश भाऊ असतील आणि सगळेजण मोठ्या प्रमाणामध्ये तयारी करतायत. म्हणून मला असं वाटतं की ह्या आपल्या ह्या नाशिक भूमीमध्ये जिथे आता हे ज्वलंत हिंदुत्वाचा म्हणून आपण नाशिककडे आपण पाहतोय, म्हणून इथे हिंदुत्वाच्या संबंधित जेवढं जास्त प्रोत्साहन देऊ शकतो दिलं पाहिजे.